Ganpati Bappa Morya. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात करतोय अक्कलकोटमधून. रात्री 12 साडेबारा वाजता आपण पोहोचलो होतो अक्कलकोटमध्ये आणि झोपलो तर सकाळीच पहाटेच्या आरतीचा अलाराम लावला होता, बट उठलोय 8 वाजता. आता जस्ट भक्तनिवासमध्ये जाऊन आंघोळ उरकली आणि बोललो आता दर्शनाला जाऊया, मस्तपैकी पूजा वगैरे करूया, कारण ही आपल्या ट्रिप गाडीची पहिलीच ट्रिप आणि ती पण सोलापूरपर्यंत भेटली. मग तिथून फक्त 30 किलोमीटरचा प्रवास होता अक्कलकोटचा आणि आपल्या अक्कलकोटची वारी कधी चुकत नाही, म्हणजे वर्षातून 2-3 वेळा तरी अक्कलकोटला येणंच होतं. तर नवीन सुरुवात आणि नवीन सुरुवातीलाच हे स्वामींचं दर्शन. तर चला, थोडं भावूक होत आहे, बट असतात काही सेंटिमेंट्स, म्हणजे योगायोग म्हणू शकतो किंवा त्यांचा कॉल, त्यांनी बोलवणं आलं की यावंच लागतं, तर असंच म्हणायचं. तर आता डायरेक्टली जाऊ दर्शनाला. ब्लॉगच्या सुरुवातीलाच थोडा भावूक झालो. चला दर्शनाला जाऊन येऊ आणि मग बघूया पुढं काय काय करायचं. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला आता इथून डायरेक्टली जाऊ दर्शनासाठी. तर इथं 2 यात्री निवास आहेत, ते एक आहे आणि हे एक आहे अन्नछत्र प्लस यात्री निवास. तर इथंच आंघोळ करायला आलो होतो. तर स्वामींचं भोजन चाललंय आणि आपण आता निघालो इकडं. पूजेचं सगळं साहित्य घेतलंय. तर पोहोचलोय मित्रांनो आपण गाडीपाशी. थोडं इथं पाणी होतं तर पाणी मारून घेतलं गाडीवरती. आणि बघा खूप छान अशी आपण स्वामींची एक मूर्ती घेतली आणि एक चौरंग पण घेतला. गणपतीची मूर्ती आपल्याला गाडीबरोबरच भेटली होती. थोडं पूजेचं साहित्य पण आणलंय, पेढे, नारळ, लिंबू, हार, स्टिकर. तर चला पूजा उरकून घेऊया.
तर मित्रांनो, ही मूर्ती आपण आत्ता स्वामींची घेतली. ॲक्च्युली आपल्याला कंपनीबरोबर गोल्डनच मूर्ती भेटली होती आणि हे एक वाहन दुर्घटना नाशक यंत्र पण एक घेतलंय. तर चला पूजा करून घेऊ इथून. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. घरची पण पूजा उरकली आणि स्वामींच्या मंदिरातली पण पूजा उरकली. तर चला, किती काय झालं तर ते आहेत आपल्या पाठीशी. मूर्ती कशा वाटतायत ते कमेंट करून नक्की सांगा. AC लावू थोडा, सगळे ब्लोअर बंद, ऑन. तर आता वरती समाधी मठाकडे जाऊ, तिथे पण दर्शन घेऊ आणि मग करू पुढची Journey सुरू. चला निघूया पार्किंगमध्ये. आता इथं यांचं हे काम पण चालू आहे आणि खूप छान असं म्हणजे कॉम्बिनेशन कसं वाटतंय मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. किंवा गणपती बाप्पा मोरया आणि श्री स्वामी समर्थाची कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ. तर झालंय मित्रांनो आपलं समाधी मठाचं पण दर्शन. चोळप्पा महाराजांच्या समाधीत पण जाऊन आलो. पुणे 290, सोलापूर 38. तर जस्ट मित्रांनो दर्शन घेऊन आपण आता निघालोय अक्कलकोटमधून बाहेर. ते 12:30 वाजून गेलेले आहेत. आता बघूया सोलापूरला जाऊया. सोलापूरला काय मटेरियल वगैरे भेटतंय का ते बघूया, आणि जर भेटलं मटेरियल तर मटेरियल घेऊ काही, म्हणजे बुकिंग शोधू. ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला जाऊ, तिथून काही निघतंय का ते बघू. संगम ट्रान्सपोर्टच्या ऑफिसच्या मागच्या साईडला पार्किंग आहे, आपली समोर गाडी लावलेली आहे. 4 वाजलेत, काही बुकिंग वगैरे भेटलं नाही. आता दिवस पण सरत आलाय. तर आता इथून डायरेक्टली निघूया पुण्याला. दर्शन तर झालं, यायचं भाडं तर भेटलं. आता इथून थांबून काय उपयोग नाही, कारण आजचा दिवस गेला म्हणजे परत मग उद्या शोधावं लागेल. त्यापेक्षा आपण डायरेक्टली पुण्याला पोहोचून पण जाऊ आणि पुण्यामधून उद्या चांगलं फ्रेश बुकिंग शोधता येईल. तर चला निघूया डायरेक्टली आता पुन्हा रिटर्न. सध्या असं काही आहे बघा गाडीचा इंटरनल लुक, काहीच केलेलं नाही आहे छेडछाड, म्हणजे अजून आपण काय म्हणतो कलर बिलर काय नाही किंवा रेडियम वगैरे काहीच नाही. चला घेऊया गाडी फिरून आणि निघूया आपला परतीच्या प्रवासाला. तिथंच लेफ्ट साईडला मित्रांनो ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे चौकात. पोचू डायरेक्ट चौकात, हे समोरच चौक येतो आणि तिथं कॉर्नरलाच ऑफिस आहे. तर सोलापूरमध्ये इंडस्ट्रीयल थोडा कमीच आहे, त्यामुळं शक्यतो बुकिंग जरी असलं तरी म्हणजे एक दुपारच्या टायमिंग पर्यंत आपण वाट बघू शकतो की चला काहीतरी भेटेल, काही अपेक्षा असतात. पण संध्याकाळ व्हायला आली म्हणजे 4 वाजले म्हणजे ट्रान्सपोर्टर पण उठून निघून गेला, तर मग आपण थांबून आता कोणत्या भरोशावरती थांबणार. ब्लॉग कोणतेच आपण बनवले नाही, का गाडी देण्याचा बनवला ना गाडी घेण्याचा बनवला ना काही, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर मी सगळ्या आता क्लिअर करून देईल, तर शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल का गाडी चेंज करण्यामागची कारणं काय घडली किंवा कशी चेंज झाली. तर 1934 दिली मित्रांनो आपण, तेव्हा तिची व्हॅल्युएशन आपल्याला रिटर्नला चालली आली म्हणूनच दिली, चांगली नसती तर आपण नसतीच दिली ती गाडी, कारण तिच्यापासून आपल्याला कुठलाही लॉस नव्हता. गाडी खूप छान होती आणि आपण ठेवली पण तशीच होती. तर त्याच्यानंतर मित्रांनो जेव्हा आपण गाडी सिलेक्ट करायची होती त्यावेळेस ही मॉडेल सिलेक्ट करण्यामागचं कारण असं की आता ही AC pickup आहे, 1.3 CT max, 8 फूटवाली गाडी आहे. तर 9 फूट घेतली असती तर 1.5चा ऑप्शन होता, त्याच्यानंतर मग 1.7चा ऑप्शनमध्ये 9 फूट भेटते, 10 फूट भेटते. त्याच्यानंतर मित्रांनो 2 टनामध्ये 10 फूट पण भेटते. आणि सिटीच्या सेगमेंटमध्ये मित्रांनो 1.3चा ऑप्शन भेटतो 8 फूटला. तर ही मॉडेल सिलेक्ट केला कारण आपण शक्यतो लाईनवरतीच आपला धंदा करतो आणि अंडरलोडच चालायचं आहे, म्हणून हा ऑप्शन बेस्ट आहे. जर तुम्हाला ओव्हरलोड चालायचा असेल किंवा मग तुमच्याकडे फिक्स ते जर हेवी मटेरियलच न्यायचं असेल तरकारी वगैरे, तर त्यासाठी त्या गाड्या चांगल्या आहेत ज्या मजबूत आहेत HD सिरीजच्या. आणि तुम्हाला जर अंडरलोड चालायचं आहे, लाईट वेट मटेरियल आहे, ॲव्हरेज पाहिजे, कम्फर्ट पाहिजे, तर बेस्ट ऑप्शन आहे हा, म्हणून आपण सिलेक्ट हाच मॉडेल केला. तर याच्यानंतर मित्रांनो कसं होतं, बऱ्याच वेळा आपल्याला ओव्हरलोडचे मटेरियल येतात आणि बऱ्याच वेळा आपण आउट स्टेशनवरती गेल्यानंतर बघतो की रिटर्नला जो रेट भेटतो, साहजिकच आहे रिटर्नला आपल्याला फुल रेट कुठंच भेटत नाही, तिकडून हाफ रेटच भेटतो. आणि तिथं ते हे विचार करत नाही की तिथे 2 टनाची गाडी आहे की 1.7 आहे, तुम्हाला ते 1 टनाच्या हिशोबानेच रेट दिले जातात. म्हणजे सगळ्यांनाच अनुभव आले असतील या गोष्टीचे जे आपल्याला आहेत, म्हणून त्या हिशोबानेच तो पर्पज सॉल्व्ह करण्यासाठीच आपण ही 8 फूटवाली AC city pickup select केली. तर बॉडी बनवली मित्रांनो कंटेनर याच्यासाठी की आपल्याकडे ओपन होती ऑलरेडी, आपण ओपनचा भरपूर म्हणजे भरपूर ट्रिप पण मारल्या, बऱ्याचशा गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. म्हणजे आपल्या पूर्ण 1934च्या सिरीजमध्ये ओपनचे हाईट, ओव्हर हाईट मटेरियल किंवा मग ते ताडपत्री बांधणं सोडणं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या करून झाल्या. तर आता काहीतरी नवीन कंटेनर असल्यामुळे बांध सोडचं काही टेन्शन नाही, डायरेक्ट डब्बा पॅक केला चलो. आणि हा कंटेनर मित्रांनो थोडा हेवी आहे, म्हणजे आपण चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं, एका मित्राकडूनच आहे बनवून घेतलं. थोडा टाइम गेला त्याच्यात, कारण गाडी घेतली आणि डायरेक्ट आपण बॉडी बांधायला त्या दिवशी नेऊन दिली होती, त्यामुळे तो ब्लॉग नाही बनला. आणि ज्यावेळेस आपल्याला बॉडी बांधून भेटली तर तिथून डायरेक्टली इथं गाडी ट्रिपवरती आली. जो बॉडीला पत्रा वापरलाय तो 18 ग्रेडचा पत्रा वापरलेला आहे, तर तो थोडा हेवी आहे, म्हणून कंटेनर बॉडीमध्ये मित्रांनो वजन महत्त्वाचं आहे, 1 टन पास झालीच पाहिजे गाडी. तर अजून मी काही काटा वगैरे केला नाही, त्यामुळे आपल्या गाडीचं किती वजन झालंय हे अजूनही मला माहीत नाही. तर बघू जिथं काटा भेटेल तिथं काट्यावरती वजन करू, MT किती होते, म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट समजेल की आपली गाडी पास किती करते. आणि खालून बॉडीला राफ्टर खूप महत्त्वाचे आहेत, तर ते मी मारून घेतले गाडीला, कारण त्याने सपोर्ट चांगला भेटतो. अजून प्लाय वगैरे टाकायचं आहे, तर बरेच कामं बाकी आहेत गाडीमध्ये, तर ती टप्प्याटप्प्याने करत जाऊ, कारण आता नुसतंच फक्त आणली आहे म्हणून साजवायची लगेच तर असं नाही, एक एक जसं जे जिथं चांगलं वाटेल तिथं ते काम करण्याचा प्रयत्न करू. पहिला आता बिझनेस पण गरजेचा आहे, कारण माहिती आहे आता एक महिनाभर आपण कोणत्या ट्रिपवरती नव्हतो आणि फायनली आपली गाडी आली आणि पहिली ट्रिप देवाला म्हणलं जातं तशी ही आपली अक्कलकोटची ट्रिप. स्वामींनी आपल्याला बोलून घेतलं, कुठेही बाहेर जाण्याच्या अगोदर त्यांचं दर्शन गाडीचं झालं, पूजा झाली.
तर बघूया आता त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपली पुढची जर्नी कशा होत आहेत त्या. तर नक्कीच तुम्हाला बघायला आवडतील. मलाही बनवण्यासाठी कम्फर्टची गरज होती, तर AC मुळे कम्फर्ट तर भेटतोच बऱ्यापैकी आणि प्रवास पण मस्त आरामात रिलॅक्स करता येतो. तर चला मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आता इथून पुढच्या जर्नीमध्ये तुम्हाला बरेचसे चेंजअप्स बघायला भेटतील. कारण कसं होतं मित्रांनो, ज्यावेळेस EMI नसतो त्यावेळेस आपण थोडं लोड कमी करतो नाही का, म्हणजे प्रॉपर रेटमध्ये असेल तरच ट्रिप घेऊन पळावे लागते. पण ज्यावेळेस लोड वाढतो त्यावेळेस आपल्याला काय काय कॉम्प्रोमाइज सॅक्रिफाईस करावं लागतात, ह्या सगळ्या गोष्टी इथून पुढच्या जर्नीजमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर आजचा पहिला ब्लॉग ह्या गाडीचा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच खूप खूप छान छान जर्नीज तुम्हाला एन्जॉय करायच्या असतील आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला डायरेक्टली पोहोचूया आता घरी आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करू, कारण आता इथून पुढे गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला पालखी पण या रोडला सापडणार आहे, कारण आता जस्ट आपण इंदापूर सोडून पुढे निघालोय. यवतच्या आसपास पालखी असेलच, तर तिथं पालखी पण लागेल आणि मग ट्रॅफिक पण भरपूर असं लागेल. तर डायरेक्टली पोहोचूया आता घरी आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन जर्नीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ.